कोरोनानंतर नागरिक आरोग्याबाबत अधिक जागरूक झाले असून प्रत्येकजण आपापल्या परीनं आरोग्याची काळजी घेताना दिसून येतंय. अशातच गणेशोत्सव हा सर्व समाजाला एकत्र आणणारा सण असल्यानं याचंच औचित्य साधत नक्षत्र असोसिएशनमधील कलावलय सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं यंदा नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीनं भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सानपाड्यातील सूरज हॉस्पिटलच्या सहकार्यानं या भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. स्थानिक नागरिकांनी तसंच आसपासच्या सोसायटी आणि मार्केट परिसरातील शेकडो नागरिकांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी नागरिकांना आरोग्यविषयक कोणतीही समस्या असल्यास सूरज हॉस्पिटलतर्फे सर्वतोपरी वैद्यकीय मदत केली जाईल. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर RN Patil यांनी केलं. तर कलावलय सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सदस्य अविनाश त्र्यंबके यांनी मोफत आरोग्य शिबिराविषयी अधिक माहिती दिली.
आमच्या इथं नक्षत्र असोसिएशन सोसायटी यांच्या अंतर्गत कलावलय मित्रमंडळ हे स्थापन केलेलं आहे. 21वं वर्ष आहे. दरवर्षी आम्ही विविध प्रकारे कार्यक्रम ठेवत असतो. यावर्षीही सालाबादप्रमाणे सूरज हॉस्पिटल यांच्यातर्फे नेत्रचिकित्सा, ब्लड प्रेशर, ECG असे विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत व प्रत्येक सर्व नागरिक व भाविकगण हे सगळे आरोग्य शिबिरला येत असतात व चांगला प्रतिसाद भेटत आहे त्यांचा. व आमचे अध्यक्ष कलावलय मित्र मंडळाचे हर्षद तेल्लोरे साहेब व नक्षत्र असोसिएशनचे अध्यक्ष माननीय किशोर पाटकर साहेब व तसेच कलावलय मित्र मंडळ सर्व परिवार व तसेच सगळे भाविक हे सगळे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चांगला प्रतिसाद देत आहे व तसेच आम्ही यावर्षी पण भंडारा ठेवलेला आहे आणि विविध कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे.
सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपणा सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि हा आनंद उत्सव सर्व साजरे करतोय, त्याचा आमचा सहभाग आता मला आनंद व्यक्त करावा असं वाटतो. लोकांना मला मेसेज असा द्यायचा आहे की आज आजचं पाहिलं पाहिजे आपण सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. आरोग्य चांगलं राहण्याकरता सरकारी पातळीवर सरकार प्रयत्न करतं, पण आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटल काय करत आहोत ह्याचा आम्ही जर विचार केला पाहिजे. तर मला असं वाटतं की बऱ्याचशा सरकारी योजना अजूनही तळागाळात पोहोचलेल्या नाहीत. तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जेवढ्या स्कीम्स आहेत, CGHS, ECHS आहेत, महात्मा ज्योतिबा फुले स्कीम आहे, ESI कामगारासाठी स्कीम आहे, त्याच्याबरोबर इतर जेवढ्या काही गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असतील किंवा CM फंडची योजना आहे, सर्व आम्ही राबवत आहोत. याच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं की लोकांना इन्शुरन्सचा फार चांगला प्रचार व्हायला पाहिजे. इन्शुरन्स लोकांना अगदी कमीत कमी इन्स्टॉलमेंटमध्ये इन्शुरन्स मिळाला तर लोकांचा नेहमी हा खर्चाचा फार मोठा प्रश्न असतो. ॲव्हरेज मी पाहिलं की लोकांचे 2-3 लाखाचा कोण खर्च करू शकत नाही. एवढा खर्च वाढलेला आहे की आपलं घरचं सगळं बजेट कोलमडून पडतं. आम्ही पाहतो की लोकांच्या त्या खर्चावर घराचं काही भागत नाही. मला असं वाटतं की कॅम्पच्या निमित्तानं आम्ही असे काय गरजू पेशंट शोधण्याचा प्रयत्न करतो, त्यांना काय मदत करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावर आम्हाला मेसेज पण लोकांना द्यायचा आहे की हे सगळं शक्य आहे, फक्त लोकांच्या योजना पोचत नाही, पोचवा गेल्या पाहिजेत आणि सर्वांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. अल्टिमेटली आपण चांगलं असून चालणार नाही, आपला आजूबाजूचा समाजसुद्धा वैद्यकीयदृष्ट्या चांगला राहिला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, Navi Mumbai.